आणि हे जे साहित्य संमेलन आहे हे आहे तुकडोजी महाराजांच्या विचारांचं. पहिली गोष्ट, संमेलन म्हणजे काय? संमेलन म्हणजे लोकांचा समुदाय. अनेक लोक एकत्र येतात. लोक एकत्र केव्हा येतात? एखादी विचारधारा घेऊन लोक एकत्र येतात. ही विचारधारा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची आहे. गुरुदेव सेवा मंडळाची चळवळ आहे. ज्या राष्ट्रसंतांनी या देशासाठी स्वातंत्र्य मिळावं म्हणून जेलमध्ये गेले, त्यांना जेल भोगावा लागला, शंभर दिवस जेलमध्ये होते. इतकंच नव्हे तर तुम्ही सगळे शेतकरी लोक, गावात राहणारे लोक, याचं उत्थान झालं पाहिजे, यांच्या जीवनात सुखाचे दिवस आले पाहिजे म्हणून त्यांनी ग्रामगीता ग्रंथ लिहिला. नाव ऐकलं ग्रामगीता? यांचाच आहे ग्रामगीता ग्रंथ. आणि ग्रामगीता ग्रंथ कोणाला अर्पण केला? शेतकऱ्याला अर्पण केला. तुम्ही ग्रामगीता जर पाहिली त्या पहिल्या पानावर माझा फोटो आहे शेतकऱ्यांचा. अनेक ग्रंथ झाले भारतामध्ये, अनेक संत झाले, परंतु कोणीही आपला ग्रंथ शेतकऱ्याला अर्पण केला नाही. यांनीच कोण अर्पण केला? त्यांचं म्हणणं असं होतं की या पृथ्वीवरचा जो कोणी जीव असेल त्याला काय पाहिजे? अन्न पाहिजे. अन्न कोण निर्माण करते? फक्त शेतकरी करते. म्हणून आपला देश कोणता देश आहे? कृषी प्रधान देश आहे. कसा देश आहे? कृषी प्रधान म्हणजे शेतकरी प्रधान, शेती प्रधान देश आहे. आणि या शेतकऱ्यांचा विचार जर कोणी केला असेल, असा संत आहे तो म्हणजे तुकडोजी महाराज. राष्ट्र यांचे खूप ग्रंथ आहे, पुस्तकं आहेत, भजनं आहेत, लहर की बरखा आहे, ग्रामगीता आहे, अनेक ग्रंथ आहेत. आणि या ग्रंथामध्ये काय आहे हे समजणार कसं? या ग्रंथांमध्ये जोपर्यंत विद्वान लोक आपल्या गावापर्यंत येणार नाही, सांगणार नाही, तो पण समजणार नाही. आणि म्हणून असे विद्वान लोक आपल्या गावात आले पाहिजे आणि आपणही एकत्र आलो पाहिजे, विचारधारा समजून घेतली पाहिजे, याच्याकरता संमेलन आहे. समजलं का तुम्हाला? संमेलनाची गोष्ट अशी आहे. जसं आता भजन करतो तुम्ही, ते झालं भजन संमेलन, समजलं? पदावली भजनाची स्पर्धा पाहतो आपण अनेक ठिकाणी. पण तुकडोजी महाराजांच्या साहित्यामध्ये कसं आहे? ध्यान आहे. सकाळी उठणे, साडेचार वाजता थंड पाण्यात अंग कसं करायचं. महाराजांनी विचार केला, ध्यान का ऋषीमुनींच करायचं का, तुम्ही नाही करायचं का? तुम्ही शिकले पाहिजे ध्यान, ही यांची इच्छा होती. ध्यान कसं करायचं हे शिकवलंय महाराजांनी. सकाळचं ध्यान, सायंकाळची प्रार्थना कशी असते ती प्रार्थना होते संमेलनामध्ये, प्रार्थना असते, ध्यानही असते. आपण जेवण करतो रात्री, सकाळी आपण उठतो, मग आपलं तब्येत छान राहिली पाहिजे. मग योगासन कसे असते बा, बिमारी झाल्या नाही पाहिजे आपल्याला, योगासनाचा कार्यक्रम असतो. समजलं? त्यांच्या पुस्तकामध्ये काय काय लिहून आहे? वैचारिक चर्चा आहे, त्याच्यावरती विश्लेषण आहे. याचं एक नाव आहे परिसंवाद. नंतर गावागावात प्रचारक आहेत. आमच्या महाराष्ट्रातले काही लोक येणार आहे इकडे, त्या भागातले नागपूरपासूनचे लोक येणार आहे तिकडे, आपल्या भंडारा जिल्ह्यातून लोक येणार आहे. ते लोक इकडे येतील आणि ते त्या गावात काय करणार आहे ते इथं सांगतील. आणि जेव्हा पुढं संमेलन तिकडे होईल तर तुम्ही तिकडे जाऊन सांगाल की हमारे तेलंगणा में हम ऐसे करते हैं. म्हणजे दोन भागातल्या लोकांचं संमेलन आहे, म्हणजे मराठी आणि तेलुगू, म्हणून नाव काय पडलं? आंतरराज्य संमेलन. काय नाव पडलं? आंतरराज्य. दोन बोली भाषेचं संमेलन आहे. याला मोठे ॲस्पेक्ट्स आहे. ह्या वीस वर्षामध्ये, ही काही पहिलंच वर्ष नाही आहे, वीस वर्ष झाले. जसं फुलाजी महाराज तुम्हाला काही विचार सांगितले, आध्यात्मिक विचार दिला, त्यांनी हेच सांगितलं, कारण कोणतंही काम कसं करा, निष्काम भावनेनं करा तरच फायदा मिळतो. न अर्थ जिथं स्वार्थ आला तर संपलं. हे हे इतके संमेलन झाले असते का? यादी संपली असते, संपून गेले दोन तीन वर्षात. आम्ही मेलो असतो कोरोनामध्ये. नाही समजलं तुम्हाला? हे टिकून काऊन आहे? याच्या मागे निष्काम भावना आहे, समर्पण आहे, विचारांचा प्रचार आहे, म्हणून ते होते. लक्षात ठेवा. दुरून दुरून लोक ऐकायला येतात, हे आम्ही पाहिलं आहे. दूरचे विद्वान लोक ऐकायला येतात, इथं येतात, थांबतात, थंडीमध्ये झोपतात इथे, अशी कंप्लेंट सुद्धा करत ते विचाराने, कारण इतके जुळलेले लोक आहे. हे यादी जे सांगितलं राजेंद्रांनी आणलं थैली, ही थैली आहे. आणि हे सुद्धा पाहिलं, जे लोक जुडले ते कायमचे जुळून आहे आमच्यासोबत. ते कोण्या ठिकाणी येते, कुठे घ्या म्हणते, आम्ही येतो म्हणते, आम्हाला खूप बरं वाटते म्हणते. आयुष्य आहेच किती हो आपलं, किती आयुष्य सांगा. पाच जे घटक आहे ना मनुष्याचे, कोणते कोणते घटक आहे माहीत आहे? त्याला आपण पंचमहाभूत म्हणतो. कोणतं? वायू, म्हणजे श्वास आपण घेतो का नाही, वायू झालं, श्वास, हवा, वायू. नंतर पाणी, त्याला जल म्हणतो आपण, पाणी पितो, बरोबर आहे. याच्यामध्ये हड्डी असते, ती पृथ्वी आहे. अग्नी पाहिजे, नाही तर पचन होत नाही. हीट पाहिजे की नाही? आतमध्ये पोकळी पाहिजे, पोकळी नसली तर आपलं जीवन जग कठीण होते. मग हे पाच तत्व जर एकत्र आले का जीव तयार होतो. पाच तत्वापैकी एक तत्व जर कमी झालं म्हातारपणामध्ये, श्वास थांबला का मेला, बरोबर आहे. पचन झालं नाही, अग्नी करून डेव्हलप होत नाही, पचन होत नाही, मेला. एक तत्व जर गेलं तरी माणूस मरतो. पाच एकत्र आले जिवंत, एक गेला खतम. एवढंच आयुष्य आपल्या हातात आहे. मग त्या आयुष्यात चांगलं काम करायचं का नाही आपण, याच्याकरता संमेलन. आणि संत विचाराने माणसाच्या मनामध्ये अखंड जे अंतिम ध्येय असते ना, ते असते शांती. माणसं शेवटी माणसं काय पाहिजे, समाधानच पाहिजे का जीवनामध्ये. आणि म्हणून आपल्या आयुष्यामध्ये ही संधी आपल्याला मिळालेली आहे की पाच गावचे लोक एकत्र येऊन आपण संमेलन करणार आहोत.
दरवर्षी होणार नाही आहे. ते सांगलीला संमेलन झालं दहा वर्षापूर्वी, आता ते म्हणे गेल्या वर्षी सर आम्हाला संमेलन द्या, आम्ही आता करतोय. बिचारे काही दोन तीन लोक मरण पावले त्यावेळेचे दहा वर्षापूर्वीचे. सर त्यांचे मुलं म्हणत होते आम्हाला की कसं करा सर आमच्या गावाला एक संमेलन घ्या, आमचे ते बाबाजी वगैरे होते गेले आता, त्यांच्या आठवणीने आम्ही घेतो, तुम्ही चिंता करू नका. ती आत्मीयता आहे आणि सुरूच राहणार आहे संमेलन, सुरूच राहणार आहे आणि नाव चालत राहणार आहे तुमच्या गावाचं नाव. आणि म्हणून काही नाही, अतिशय चांगला आहे, चांगल्या विचाराचं संमेलन आहे. आणि उद्देश एवढाच आहे की संमेलन म्हणजे लोकांचा समुदाय, तुकडोजी महाराजांचा विचारांचा प्रचार आणि प्रसार. सगळ्या समजलं? तत्वज्ञान काय आहे ते समजून घेणे आणि त्याचा प्रचार आणि प्रसार करणे, याचं नाव आहे साहित्य संमेलन. साहित्य म्हणजे ग्रंथ, ग्रंथामध्ये काय आहे ते सांगणे. म्हणजे माध्यमं कोणते आहे? भजन, कीर्तन, प्रबोधन, भारूड, ध्यान, प्रार्थना, योगासन, हे सगळे याच्यामध्ये आहे. सगळ्या जे आता संमेलन आपलं होणार आहे की नाही, तारीख कोणती येईल? सात तारीख.